नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. आपल्याकरता एक मोठी बातमी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे आणि ती आहे की आता शिक्षकांना मिळणार हमी पेन्शन, सरकारने हा निर्णय घेतला आहे का? जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारने शिक्षकांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे, कारण अलीकडेच न्यूज पोर्टल आणि मीडिया रिपोर्टनुसार हमी पेन्शन पुनर्संचयित करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आल्याची बातमी समोर आली आहे. सर्व शिक्षकांना मदत देण्यासाठी आणि जुनी पेन्शन योजना पूर्णपणे पुनर्जीवित करण्यासाठी सरकारने एक महत्त्वाची घोषणा केली आहे, ज्याचा उद्देश अध्यापनाच्या कामात गुंतलेल्या लोकांना आर्थिक सुरक्षा प्रदान करणे आणि भविष्यात आर्थिक जोखीम कमी करणे हा आहे. या अपडेटबद्दल सविस्तर माहिती पुढील प्रमाणे आहे. शिक्षकांसाठी जुनी पेन्शन योजना. मित्रांनो, पेन्शनबाबत दररोज नवीन बातम्या येत आहेत. आज आम्ही तुम्हाला शिक्षकांशी संबंधित बातम्यांबद्दल सांगणार आहोत. तुम्हाला माहीतच आहे की 2000च्या दशकाच्या सुरुवातीला नवीन पेन्शन योजनेने बदललेली जुनी पेन्शन योजना शिक्षक आणि धोरणकर्त्यामध्ये बऱ्याच काळापासून चर्चेचा विषय आहे. परंतु सरकार आता यावर विचार करत आहे आणि येत्या काळात शिक्षकांना आणि सर्व कर्मचाऱ्यांना चांगले फायदे मिळावेत यासाठी प्रयत्न करत आहे. या योजनेचा हजारो शिक्षकांना फायदा होईल आणि ही योजना पुन्हा सुरू झाल्याने देशभरातील शिक्षकांना फायदा होण्याची अपेक्षा आहे. जुन्या पेन्शन योजनेचे फायदे काय पहा मित्रांनो. या योजनेच्या फायद्याबद्दल बोलायचे झाले तर या योजनेचा मुख्य उद्देश जुन्या पेन्शन योजनेअंतर्गत निवृत्तीनंतर उत्पन्न सुनिश्चित करणे आहे. पेन्शन रकमेच्या स्वरूपात सर्व कर्मचारी आणि शिक्षकांचे भविष्यातील आर्थिक जोखीम कमी करणे हा यामागचा उद्देश आहे. या योजनेअंतर्गत पेन्शनधारकाचा मृत्यू झाल्यास कुटुंबातील सदस्यांना पेन्शन दिली जाते, जेणेकरून त्यांच्या कुटुंबाचे जीवन सहज आणि सुरक्षित होईल. यामध्ये निवृत्तीच्या वेळी एक रकमी रक्कम देण्याचा समावेश आहे, ज्यामुळे पेन्शनधारकांना अधिक फायदे मिळू शकतात. शिक्षकांसाठी पुढे काय येथे जाणून घ्या. मिळालेल्या माहितीनुसार सर्व शिक्षकांना या योजनेचा लाभ मिळण्याची अपेक्षा आहे. वाढत्या सहभागामुळे शिक्षण अधिक चिंतापेक्षा शिक्षणावर अधिक लक्ष केंद्रित करू शकतील. याशिवाय विकास आणि करिअर प्रगतीच्या संधी देखील उपलब्ध होतील. याशिवाय शिक्षण कल्याण आणि लाखो शिक्षकांसाठी सतत वकिली केली जाईल. भविष्यात आणखी एक मोठे अपडेट आम्ही या व्हिडिओद्वारे शिक्षकांसाठी पेन्शनबाबत आणणार आहोत. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत चॅनलवर टिकून राहा. धन्यवाद.